नमस्कार मंडळी, मी संदेश केळेकर. स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कोकणातील सध्याचं वातावरण आणि सध्या कोकणामध्ये म्हणजे पूर्ण राज्यामध्ये अवकाळी पाऊस पडत आहे. म्हणजे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाठीमध्ये बघू शकता पजू पण आहे माझ्याबरोबर. पजू हाय कर. चला तर आपण नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, आपण जे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्याला यामुळे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. चला, आणि इकडे आपण बघू शकतो परत पावसाला चाल सुरुवात झालेली आहे. सकाळचे
तो झोपायला गँग खेकडी पकडते हुए.
अकरा वाजले आणि पाऊस चालू आले आहे परत.
टेक्नॉलॉजी.
आणि हा इकडे टेक्नॉलॉजी राज बघत नाही, तुला असतोय. हां, बघतला बघतला.
हो लागतो.
आणि ते बघत गेलेत खेकडे पकड्या परत.
टेक्नॉलॉजी.
अगं मित्रांनो, छोटे छोटे खेकडे पकडले पजूने.
खेकडी गांडूल.
आणि गांडूल.
हे बघा, आणि गांडूल आणि हा मोठा खेकडा, ह्या मोठ्या खेकड्याने पकडले.
आणि हा पिल्ल.
आणि हा पिल्लू.
टाक टाक.
मित्रांनो, मी आणि पजू इकडे बाहेर फिरायला. बघा पजू, पजू हाय कर, इकडे बघ, इकडे बघ, हाय कर. पजूचे छोटं डॉगी पण आणलंय सोबत. आणि मी, पजू आणि डॉगी आलोय. हे इकडे शेत आणि हे इकडे सध्याचं वातावरण. मित्रांनो, आज एक बावीस मे आहे आणि इकडे मे महिन्यातच अवकाळी पाऊस पडल्यामुळे इकडे बघू शकता पूर्ण डोंगर हिरवेगार झालेले आहेत मे महिन्यातच. बघू शकता आपण हा माल पूर्ण हिरवागार झालेला आहे. सध्या अवकाळी पाऊस पडत आहे कोकणामध्ये आणि पूर्ण राज्यामध्ये. भरपूर दिवस झाले, हवामान खात्याने सांगितले अजून पडणार आहे चार पाच दिवस. हे पूर्ण शेती बघा, अजून फळाची बाकी आहे आणि पूर्ण इकडे हिरवेगार झालेले आहे. इकडे पजू आणि आज सध्या इकडे पूर्ण आबूट आबूट आहे वातावरण. रात्री पण भरपूर पाऊस पडलेला. संध्याकाळचे असे तीन दोन तीन चार वाजले की पाऊस येतो.
असे वातावरण आहे. संध्याकाळचे भरपूर पाऊस पडतो होता, अवकाळी पाऊस, त्यामुळे पूर्ण नासाडी होते. सध्या शेतीची कामे पण चालू आहेत. भाजणे वगैरे झालेले आहे ते चालू आहे, पण सध्या अवकाळी पाऊस आहे त्यामुळे ते पण थांबलेले आहेत. इकडे शेती नांगरलेली आहे ट्रॅक्टरने. सध्या भरपूर पाऊस पडला त्यामुळे चिखल झालेली, त्यामुळे ट्रॅक्टरने नांगरून घेतला. बघू शकता. आणि हे वातावरण बघा, आता दोन तीन वाजले की पाऊस पडतो, अशी परिस्थिती आहे सध्या. अजून मे महिनाही संपलेला नाही मित्रांनो. आपले आपल्याकडे काय आहे ते कमेंट करून नक्की सांगा, कसं काय आहे ते. ज्या ठिकाणी आपण व्हिडिओ बघत असतो त्या ठिकाणी नाव आणि कमेंट करा, आपल्या इकडे कसं काय आहे ते. कोकणामध्ये असं आहे सगळं. इकडे अजून भात पेरायचं बाकी आहे आणि पूर्ण शेती आता सगळीकडे हिरवगार झाले, डोंगर वगैरे मे महिन्यातच. आता सगळं पावसावर अवलंबून आहे, जातो का चालूच राहते का माहीत नाही, सगळं निसर्गावर अवलंबून आहे. हे बघा इकडे ढग कसे काले कुट्टे झालेत. संध्याकाळी तीन चार वाजले की पाऊस चालू होतो, रात्रभर चालू असतो बारीक बारीक. हे बघा गवत केवढं झालं. हे पूर्ण इकडे पाणी असतं. आता सकाळचे साडे दहा अकरा वाजलेत आणि पूर्ण इकडं काले काले झालेले आहे आता. हे बघा किती गवत वाढलं ते मे महिन्यातच, अजून जून महिनाही चालू झालेला नाही. इकडे पाणी साठले.
आणि इकडे ट्रॅक्टर नांगरून घेतलं आहे शेती. सध्या शेतीची कामं चालू आहेत. कुठे बांधणी चालू आहे, कुठे अशी जी बांधव माती टाकतात खांडीवरती वगैरे ते चालू आहे. त्यासाठी नांगरलेलं होतं. असं आलं पाऊस पडून चिखल झालं म्हणून हे असं नांगरून घेतलं फोड सध्या तरी. बाकी बघूया पुढे पाऊस गेल्यावर काय होतं आहे ते. बघा पाऊस चालूच झाला बारीक बारीक. असं आहे मित्रांनो, सध्या सगळीकडे हेच चालू आहे. कोकणामध्ये नाही, पूर्ण राज्यामध्ये पूर्ण नासाडी करायचा पाऊस, अवकाळी पाऊस पडत आहे. आपल्या इकडे पडत आहे का कमेंट करून नक्की सांगा आणि काय परिस्थिती आहे ते. सगळं निसर्गावर अवलंबून आहे, आपल्या हातामध्ये काही नाही मित्रांनो. मोबाईल पडला पण का पूर्ण काले काले झाले आहेत आकाश, काले काले ढग. पाऊस चालू झाला बारीक बारीक. अशी आहे सध्याची परिस्थिती सगळीकडे. इकडे एम I D C आहे आणि टेमघर गाव आहे. इकडे एम I D सीमध्ये जातो आम्ही, टेमघर लागूनच आहे एम I D सीमध्ये. आणि आमचं गाव इकडे रायगड किल्ल्याकडे आहे. आम्ही इकडे जातो महाड एम I D सीमध्ये. आणि इकडे ही शेती आहे ही. आणि हा समोरच गोळीचा डोंगर टेंबरमधून स्पष्ट दिसतो. तसं आहे ढग वगैरे आहेत म्हणून दिसत नाही सध्या. वातावरण क्लिअर असल्यावर पूर्ण दिसतो. पाऊस पण आला.
अजून एक ते भात पेरायचं बाकी आहे, तर ते पावसावर अवलंबून आहे, कधी जातोय कधी नाही काय माहीत. शेतीची कामे चालूच आहेत. काही ठिकाणी भाजणी पण करायची, पण सध्या पाऊस पडला भरपूर म्हणून हे शेत नांगरून घेतलं, कारण ओलावा आहे जमीन, म्हणजे नंतर अडचण नको म्हणून नांगरून घेतलं. तर बघूया कधी कसं काय होतं आहे ते. एक टाईम नांगरायचं आहे, कारण याच्यामध्ये भरपूर पाणी होतं, पण पाऊस पण पडला म्हणून राहिलं. चल मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, काळजी घ्या आणि आपले व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. Take care. चल.